टाळ वाजला, मृदुंग वाजला, विज्ञान धरला सूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर.
धन्यवाद आठवलं पंढरपूर. धन्यवाद आठवलं येते.
या विनियाची खुटी, या विनियाची खुटी, पोटी आले निवरती, पोटी आले निवरती. या विनियाची खुटी, पोटी आले निवरती. टाळ वाजला, मृदू वाजला, विज्ञान धरला सूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. या विनियाचा तार, या विनियाचा तार, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर. टाळ वाजला, मृदू वाजला, विज्ञान धरला सूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. वीणा वाजे ठका ठका, वीणा वाजे ठका ठका, पोटी आले सोपान काका, पोटी आले सोपान काका. टाळ वाजला, मृदू वाजला, विज्ञान धरला सूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. या विनियाची शाई, या विनियाची शाई, पोटी आल्या मुक्ताबाई, पोटी आल्या मुक्ताबाई. टाळ वाजला, मृदुंग वाजला, विज्ञान धरला सूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. वीणा वाजवला कुणा, वीणा वाजवला कुणा, या तुकाराम संताना, या तुकाराम संताना. टाळ वाजला, मृदुंग वाजला, विज्ञान धरला सूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर. विज्ञान धरला सूर न धनी मला आठवलं पंढरपूर.
आणि मला आठवलं पंढरपूर.